चला आज मी बनवले मस्त वांग्याचे चमचमीत काप आणि मस्त मिक्स डाळ केलेली आपण, भात केलेला आहे आणि पोळी. खूप छान झालेले बघा वांग्याचे काप आणि मस्त तिखट चमचमीत झालेले. चला सुरुवातीला आता मी मिक्स डाळ करून घेते. कुकरमध्ये मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. तुरीची डाळ आहे, हरभरा डाळ आहे आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. ती धुवून घेतलेली आहे आणि त्याच्याम त्याच्यामध्ये मी नंतर टोमॅटो टाकलेला आहे, एक कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे मी आणि काश्मीरी मिर्च टाकलेली आहे मी, हळद. आता पाणी टाकून आपण शिजून घ्यायचं आपल्याला डाळीला. छान मिक्स डाळ आपल्याला करायची आहे. इकडे गॅसवर आता कुकर ठेवलेला आहे मी आणि इकडे आता तांदूळ पण घेतलेले आहे, ते पण धुवून घ्यायचे आपल्याला आणि मस्त भात कराय करायचा आहे तयार. आणि वांगे घेतलेले बघा मी पर्पल कलरचे, थोडेसे काळपटच आहे. आणि इकडे डाळ पण आपली झालेली शिजून. आता आपल्याला फोडणी द्यायची डाळीला, मिक्स डाळ. त्याच्यामध्ये बघा मी दा राई, जिरे, कढीपत्ता, हिंग याची फोडणी दिलेली आहे. आणि मस्त आपली मिक्स डाळ तयार झालेली आहे. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आपली मिक्स डाळ तयार झालेली आहे. आणि इकडे बघा आता वांग्याचे मस्त काप करून घ्यायचे आपल्याला. थोडेसे असे जाडसरच ठेवायचे आपल्याला आणि मध्ये अशा चिरा मारून घ्यायच्या आहे, म्हणजे मसाला त्याच्यामध्ये जाईल, आपलं जो मसाला आपण वापरणार आहे तो जाईल आणि छान लागेल मस्त. खूप छान लागतात. आपण वांग्याचं भरीत तर खातोच, पण अशा प्रकारे पण तुम्ही करून बघा, खूप छान लागतात. वरण भाताबरोबर तर खूप खायला छान वाटतात. आता सगळ्या सगळे वांग्याचे काप आहे त्याला मी आता अशा मधून चिरा पाडून घेणार आहे. आणि सुरुवातीला मग ते काळे पडू नये म्हणून मी हळद आणि तेल घेतलेलं आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे, म्हणजे ते काळे नाही पडणार. आता सगळ्या स्लाईडला आपल्याला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघा. आता रवा घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आपल्याला. थोडा मसाला पण टाकलेला आहे मी. आणि त्याच्यामध्ये बघा आता ही काप मस्त वांग्याचे काप टाकायचे, मस्त आपल्याला चमचमीत आणि तिखट मस्त आणि छान तळून घ्यायचे आपल्याला असे. कोणी डाळीचं पीठ लावून पण करू शकतो, पण मी फक्त रवा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आता पॅन ठेवलेला आहे मी, तेल टाकलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे.
खूप छान लागतात बघा रव्यामुळे तर. आणि वरण भाताबरोबर तर खूप छान लागतात, पण मी मिक्स डाळ केलेली तिखट. आता सगळे आपले स्लाईस टाकून झालेले आहे वांग्याचे आणि छान आता उलटून पालटून घ्यायचे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. खूप सोपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी. वरण भात, वांग्याचे स्लाईस, पोळी किंवा भाकर मस्त. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूनी मस्त फ्राय करून घ्यायचे आपल्याला वांग्याचे स्लाईस. आणि तयार झाले बघा आपल्या वांग्याच्या चमचमीत स्लाईस खाण्यासाठी. बघा एका ताटात काढून घेतलेले आहे मी. आणि इकडे ताटामध्ये बघा आता मस्त मिक्स डाळ, वांग्याचे स्लाईस, भात आणि पोळी.